नर्मदे हर. या ठिकाणी चिखलदावरून निघाल्याच्या नंतर परिक्रमावासी आत्ता पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, किनाऱ्याचा रस्ता आहे. मैया या साईडने वाहती, इकडे इकडे वाहती. हवा असा पाऊल रस्त्याने चालावं लागत आहे. जोपर्यंत हातपाय चांगले, जसं की तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तना, हरिकीर्तनामध्ये तरुण माणूस शोभून दिसतो. किंवा जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. त्याच पद्धतीनं आपण आपलं स्वहित कशामध्ये आहे ते बघायला पाहिजे आणि तीर्थयात्रा करायला पाहिजे असं तुकोबाराय सांगतात. तसंच आपण परिक्रमा असेल, कुठलीही यात्रा असेल पायी, जोपर्यंत हातपाय चांगले आहेत तोपर्यंत यात्रा करून घेणं गरजेचं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. चिखलदावरून निघाल्याच्या नंतर सोडल बाबा देवमयी तीर्थ नर्मदा घाट या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, नर्मदे हर पंचमुखी हनुमान मंदिर आहे. हा रस्ता आहे. या ठिकाणी सुंदर असा आश्रम आहे. या ठिकाणी अन्नक्षेत्रसुद्धा आहे. बघू शकता, परिक्रमावासी बसलेले आहेत. सोडल बाबा.
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा.
नर्मदे हर. या ठिकाणी सुद्धा आश्रम आहे. सोंडल बाबाच्या 500 मीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी आम्ही दर्शनाला चाललेलो आहे. एक साधू बाबा आहेत आणि सुंदरकांडचा पाठ चालतो या ठिकाणी कायमस्वरूपी, रामचरित मानस. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. परिक्रमावासी पण चाललेले आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभुजी, नर्मदे हर. क्या सुंदर कांड का पाठ चलता है ऊपर?
हाँ, 1.25 लाख सुंदरकांड होंगे यहाँ.
अच्छा, कितने?
1.25 लाख.
1.25 लाख.
हाँ.
अच्छा, बहुत बढ़िया है फिर. नर्मदे हर.
सरकार ने स्थापना करवाई है.
किसने?
बालीपुर वाले महाराज के शिष्य सुधाकर महाराज और योगेश महाराज ने स्थापना करवाई है.
अच्छा.
इसके महान तीर्थ बनेगा. बाबा की इच्छा थी कि हाईवे से दूर से भी लोग निकले तो उनके रोग दूर हो जाए, उनके कष्ट दूर हो. ऐसे हनुमान जी, जागृत हनुमान की स्थापना.
अच्छा, अभी यहाँ पे मंदिर है, जागृत हनुमान जी का मंदिर का.
70 टन का पत्थर ला के मूर्ति है बनाई.
70 टन का पत्थर लेके आए थे और पूरे उस पत्थर की यहाँ पे मूर्ति बनाई है. अभी आप देखेंगे. नर्मदे हर. अब इधर का उधर सामने मैया है, वो देखती होगी. देखो उधर ये, वो उधर मैया बहती है उधर से. अभी ये किनारे का रास्ता है उधर से. नर्मदे हर.
ला, मैं उठा लूँ जरा.
बघू शकता या ठिकाणी ती सुंदर अशी नर्मदे हर. या ठिकाणी शिवजीचं मंदिर आहे, भोलेनाथ, जय महाकाल. या ठिकाणी बजरंगबली आहेत, बघू शकता तुम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. कवठीवरून निघाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण करोलीमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, हा करोलीचं अन्नक्षेत्र आहे, आश्रम आहे.
या ठिकाणी अखंड दीपम येव मातृशक्ती माता भवती भगवती देवी शर्मा जन्मशताब्दी वर्ष. या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे, अन्नक्षेत्र आहे. परिक्रमावासी या ठिकाणी थांबलेले आहेत. कपडे वगैरे धुण्याची पण व्यवस्था सुंदर आहे. सुंदर असं अन्नक्षेत्र. नर्मदे हर ठिकाणी मंदिर आहे. नर्मदे हर. बघू शकता, एकदम प्रसन्न असं मंदिर आहे, सुंदर असं. या ठिकाणी आज आपण विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत. आपला दिवस आहे 33वा. तुम्ही बघू शकता, प्रसन्न वातावरण आहे, नयनरम्य. आणि किनारा इथून अगदी 700 ते 800 मीटरवरती किनारा आहे. या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी थांबण्याची व्यवस्था. या ठिकाणी भोलेनाथाचं सुद्धा मंदिर आहे. नर्मदे हर, जय महाकाल, सीताराम. या ठिकाणी बालाजी मंदिर सुद्धा आहे, श्री बालाजी मंदिर. जय श्रीराम. हम नमः. नर्मदे हर. वरती पण हॉल आहे परिक्रमावासियांसाठी. करोली पाटीदार समाज करोली आश्रमाचं नाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बाबा जी, आपका आज 30 दिन पूरे हो गए परिक्रमा में, तो आपका कैसा महसूस हो रहा है?
बहुत अच्छा महसूस हुआ और बहुत आनंद आया।
ऐसा।
और रास्ते में जो कदम कदम पे जो सेवा हो रही है और माँ भगवती के जो भक्त चल रहे हैं उनकी बहुत सेवा कदम कदम पे की जा रही है और सभी लोग बहुत आनंद के साथ पूरी यात्रा का आनंद ले रहे हैं। और बहुत कठिन मार्ग होते हुए बहुत सरल हो जाता है और बहुत ही आनंद आता है। और सब थकान माँ नर्मदे हर करते से ये छोटे छोटे बच्चे नर्मदे हर नर्मदे हर करते रास्ते बाहर लोग भी करते हैं, भक्त लोग भी करते हैं। तो हम लोग नर्मदे हर करते सब थकान दूर हो जाती है और तीव्र गति से आगे बढ़ रहे हैं माता जी के आशीर्वाद से, आप सभी के सहयोग से।
अच्छा, आपने हमने तो सुना है कि आप हमेशा मैया के किनारे के मार्ग से ही चलते हैं.
हाँ.
तो किनारे का मार्ग का कुछ अनुभव बता सकते हैं?
पैदल मार्ग तो वही है, माता जी के दर्शन भी होते हैं. और नर्मदा किनारे जितने पुराने शिवलिंग हैं, मंदिर हैं, हनुमान जी के मंदिर है, जो भी तीर्थ स्थान हैं और हमारे जो पुराने समय से जो मार्ग बना हुआ है, उसमें कुछ डैम के उसमें डूब गया है, बाकी मार्ग में सब मंदिर खुले हैं. उनके दर्शन लाभ लेकर हम छोटा जो रास्ता है, जिसमें ट्रैफिक भी कम रहता है और सरल मार्ग से हम आगे बढ़ते हैं.
प्राचीन मंदिर का दर्शन लेते हैं आप?
प्राचीन मंदिरों का दर्शन ही.
साधु संतों का भी दर्शन हो जाता है.
का और माँ भगवती के किनारे चलने का एक अलग आनंद है. और जंगल से निकलने का एक अलग आनंद है.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर. बघा, या ठिकाणी परिक्रमावासी विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. हा खूप मोठा असा हॉल आहे. इकडं सुद्धा परिक्रमावासी थांबतात. नर्मदे हर.